क्रमांक 9 मध्ये बघूयात जनतेचा कौल कुणाकडे असणार आहे. तुमचं नाव सांगा.
माझं नाव श्रीमान गोरख एकनाथ बापकर, राहणार D1 302, Swapnanagari, Pimpri, Pune 18. मी 9 नंबर प्रभागामध्ये राहत आहे. माझे सध्या सेवानिवृत्त होऊन 10-11 वर्ष झालेले आहेत. माझा कौल सर्वत्र 9 नंबर प्रभागातील राहील, वैयक्तिक नाव घेता येत नाही.
बऱ्याच वर्षांनी पालिकेच्या निवडणुका आलेल्या आहेत. तसं तुमच्या प्रभागामध्ये खूप समस्या असेल आणि तुम्ही पोलीस आहात, तर त्या पोलिसी दृष्टिकोनातून तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून आलं पाहिजे?
नाही, असं वैयक्तिक आत्ता सांगू शकत नाही, का तर प्रत्येकाच्या भावना वेगळ्या असतात. मी वैयक्तिक बोललो तर बाकीचा बापकर असा म्हणला म्हणाय नकोय. तर मग हे जे असतं ते गुपित असतं. तुम्ही ठोकपणे असं विचारू नका की बाबा असं होईल. हे सगळ्यांचं आमची एक विकी झालेली आणि विरगोळा केंद्रात त्यांनी 100% काम चांगल्या प्रकारे केलेलं आहे आणि ती इथून पुढं करतील ही मी हमी घेतो.
तुमचं नाव सांगा.
मधुकर सोमा सोनवणे.
काय वाटतं, कोण येणार तुमच्या प्रभागामध्ये?
आता काय सांगू शकता असं असं
निवडून? पण काम कोण करतं इथे?
काम त्या ताईच करतात ना.
मग त्या ताईच निवडून आल्या पाहिजे की.
आता काय 100% येत ना ताईच येणार आहे 100%.
तरी तुम्ही त्यांचं नाव घेत नाहीये. तुमचं नाव सांगा.
माझं नाव नाथाजी मुकुटराव निकम.
ज्येष्ठ नागरिकांकडे खूप सारा अनुभव असतो, ते व्यवस्थित सगळ्या गोष्टी बॅलन्स करू शकतात. तर तुमच्या प्रभागामध्ये कुठल्या कुठल्या समस्या आहेत की ज्या आणि कुठला नगरसेवक तो आत्मीयतेने सोडवतो?
आमच्या याच्यामध्ये प्रभागामध्ये बऱ्याचशा समस्या होत्या. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे रोड जे होते ते छोटे होते. ते कोणाचं डेअरिंग नाही की वैशालीताई घोडेकरनी हे रोड मोठे केलेले आहे. त्याचप्रमाणे राहुल भाऊ यांनी सुद्धा आम्हाला वेळोवेळी मदत करून या केंद्राचा उद्धारच केलेला आहे. त्याचप्रमाणे मी जवळजवळ 50 ते 60 वर्ष या नेहरूनगरमध्ये 1968पासून राहत आहे. तर इथं रोडसुद्धा नव्हता. दोन्ही साईडला नेहरूनगरच्या पूर्व दिशेला आणि पश्चिम दिशेला पूलसुद्धा नव्हते. हे श्रीयुत माजी महापौर हनुमंतरावजी भोसले यांनी या सर्व समस्या सोडवलेल्या आहेत. त्याच समस्या जर त्यात अडचण आली तर राहुलभाऊ भोसले आणि वैशालीताई घोडेकर ह्याच आम्हाला मदत करून आमच्या नेहरूनगरच्या सर्व ज्येष्ठांच्या किंवा लहान थोरांच्या समस्या, शाळेचा प्रश्न असो, पाण्याचा प्रश्न असो किंवा कुठल्या टेक्निकल साईडचा प्रश्न असो, आरोग्य खात्याचा प्रश्न असो, ह्या सर्व या सोडवतात. आणि आमची इच्छा आहे की ह्या दोन व्यक्ती राहुलभाऊ भोसले आणि वैशालीताई घोडेकर या निवडून आल्याच पाहिजे आणि आम्ही त्यासाठी आणण्याचा प्रयत्न करणारच आहे.
तुम्ही सांगा की काय वाटतं, तुमच्या प्रभागामध्ये एवढ्या समस्या होत्या. आता जसं काकांनी सांगितलं की रस्त्याचं रुंदीकरण त्यांनी केलं, ते काही सोपं काम नव्हतं.
सोपं.
तर अशा अनेक समस्या असतील तर त्या कोण सोडवतं?
ते आमच्या घोडेकरबाई मॅडम सोडवते. कुठं अडचण आलं मी त्यांच्याकडे जातो. आता 90 वर्षापासून मी 90 साली तिकडे आलेलो. सर्व अडचण आली की त्यांच्याकडे जातो.
माझी
ॲम्ब्युलन्स कुठलेही ॲम्ब्युलन्स लागू, अडचण कोणाची असो, कोणाच्या दवाखाना असो, कोणी आजारी पडलं तर 100% आधी त्यांचे वडील करायचे, नंतर त्यांचा मुलगा करतो आणि आता ताई, हे तीन माणसांनी या नेहरू नगरचं पूर्ण कालापलट केलेलं आहे.
घोडेकर ताई ज्या आहेत त्या माजी महापौर होत्या, पण इथे आपण नागरिकांशी चर्चा केल्यानंतर कळतं की त्या त्यांच्या सुखदुःखात कायमपणे उभ्या राहतात. तुम्हाला काय वाटतं, या प्रभागामध्ये कोण निवडून येणार?
असं वाटतं आम्हाला, असं वाटतं की की कारण काय, ह्या दोन्ही व्यक्ती ताई आणि राहुल कुठली कामाचा अडचण असला ते लगेच पार पडून आपलं मोकळं करून टाकतात. असं कुठलाही बी समस्या ठेवत नाही. हे आम्ही लहानपणापासून इथं मोठे झाले, त्यांची इथं कारभार चांगली आहे आणि सगळी कामं कुठली काय असू द्या, आरोग्य असू द्या, पाण्याचं असू द्या, कुठल्या आता ॲम्ब्युलन्स म्हणले, कुठली कोण आजारी असले ते धावून येतात.
नगरसेवक या इलेक्शनमध्ये तरी बाजी मारेल असं आपल्याला दिसून येतं. तुम्हाला काय वाटतं काका, कोण तुमच्या प्रभागामध्ये निवडून येणार?
ते मी सांगू शकणार नाही. मी काही सांगणार नाही.
काकांचं एकदम मत असं ठाम आहे की ते सांगू शकणार नाही, पण ते मत बरोबर त्यांना पाहिजे त्यांनाच देणार आहे. हा, तुमचं काय म्हणणं आहे काका?
बोला.
तुमचं नाव सांगा.
या वार्डामध्ये इलेक्शन नंबर 9 मध्ये दोन्ही कॅन्डिडेट दोन्ही पण निवडून येतील असा एक खात्रीशीर विश्वास वाटतो.
म्हणजे सगळ्या या नागरिकांशी चर्चा केल्यानंतर कळतं की या दोनच कॅन्डिडेटनी किती काम या प्रभागामध्ये केलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं काका?
आम्हाला वाटते राहुलभाऊ भोसले, घोडेकर मॅडम दोनच सीट येणार इकडे आपला 9.
पण असं ठामपणे कसं काय तुम्ही सांगू शकता?
नाही नाही, असं काम केलेलं आहे ना मॅडम.
25 50 वर्षापासून मी साहेबांना ओळखतो, भोसले साहेबांना. मी इथं 50 वर्ष झाली, मी कर्नाटकचा माणूस आहे. त्यांचे काम लई चांगलं आहे. कोणची लेकरा सुद्धा गेलं तरी नाही म्हणणार नाही. आणि घोडेकर बाई बी तसंच आहे, चांगलं काम करतात दोघं. आणि 100% आहे, हे दोघं यायलाच पाहिजे, गॅरंटी.
केली?
नाही नाही, भोसले साहेबांनी केलं.
कशी केली भोसले साहेबांनी मदत?
आमच्या मंडळी आमची त्यांच्या खूप वर्षापासून संबंध बी आहे, जास्त आम्हाला मानतं बी आणि 50 वर्षापासून आपण त्यांना ओळखतो बी. आणि भोसले साहेबांनी मला खूप मदत केली. आमच्या मंडळीने कॅन्सर माझ्यामध्ये मेला, पण त्यांनी ॲम्ब्युलन्स वगैरे गावाला न्यायची होती, सगळं मदत केली.
पण आता तुम्ही एकटे आहात तर कसं ते तुम्हाला मदत करतात आताही?
एकटे. काय आजारी काय काम असलं तर मी जाऊन उभं राहिलं तर मला काम करून देतात. आणि विरुळ केंद्राची लोकांना बी खूप मदत करतात दोघं बी चांगलं.
इथला कौल तर तुम्ही ऐकून घेतलेला आहे की या नेहरू नगर प्रभागातील कौल कोणाला असेल ते. आणि येणाऱ्या 16 जानेवारीला आपल्याला नक्कीच कळेल की यांचा कौल यशस्वी झाला की अयशस्वी झाला.